लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींचा 35 कोटींचा चेक तयार, अजित पवार यांनी दिली माहिती. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. 3500 कोटी रुपयाचा चेक तयार झालेला आहे. मित्र मैत्रिणींनो, बघा काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्याकडे टीका झाली, परंतु इकडे येतानाच 3500 कोटीच्या चेकवर सही करून आलोय. लवकरच महिलांना पैसे मिळतील, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. तर मग महिलांसाठी ही जी आहे महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. 3500 कोटीच्या चेकवरती अर्थमंत्र्यांची जी आहे सही झालेली आहे. परतूर येथे शनिवारी आयोजित कार्यक्रमात माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यावेळी ते बोलत होते. आम्ही शेतकरी, कष्टकऱ्यांसह महिलांच्या विकासासाठी काम करत आहोत. त्यातूनच लाडकी बहीण योजना आणली आहे. त्यावर अनेकांनी टीका केली होती, परंतु फेब्रुवारी महिन्याच्या पैशांच्या धनादेशावर स्वाक्षरी करूनच आपण इथे आलो आहेत. तर फेब्रुवारीचे जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. सरकार सर्वसामान्य घटकांसाठी योजना काढते, परंतु एक रुपयात पीक विमासारख्या योजनेत गायरान जमीन, देवस्थानच्या जमिनीचा पीक विमा उतरवला जात असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. विकास कामासाठी दिला जाणारा पैसा हा जनतेचा असतो, तो सत्कर्मी लागला पाहिजे. टेंडर निघाले की कमिशन घेऊन नंतर त्या कामाकडे न पाहणारे इथे आहेत. मराठवाड्यात तर कामे न करताच बिले काढण्याच्या तक्रारीसुद्धा आहेत, असे त्यांनी म्हटलेले आहे. तरी महिलांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे याच्यामध्ये लाडक्या बहिणीची जे आहे तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे लवकरच जमा होणार आहे. अर्थमंत्र्यांनी तसं म्हटलेलं आहे आणि चेकवर स्वाक्षरीसुद्धा झालेली आहे. 3500 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे. तरी महिलांना तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.